शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खासगी शाळेतील 25% राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेला 5 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. शिक्षण विभागाने फेब्रुवारीमध्ये आरटीई प्रवेश प्रक्रियेमध्ये केलेल्या बदलांमुळे न्यायालयीन प्रकरण उद्भवले होते. शिक्षण विभागाने केलेले बदल न्यायालयाने घटनाबाह्य ठरवला आणि त्यामुळे शिक्षण विभागाला पूर्वीप्रमाणेच आरटीई प्रवेश प्रक्रिया राबवावी लागत आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुमारे 2 महिने चालल्याने यंदा प्रवेश प्रक्रियेला विलंब झाला आहे. यंदा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 574 शाळांमध्ये 4451 जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहे आणि त्यासाठी दाखल झालेल्या 15,103 अर्जातून 4242 विद्यार्थ्यांना प्रवेश जाहीर झाला. शिक्षण विभागाने प्रवेश जाहीर केलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चित करण्यासाठी 23 ते 31 जुलैपर्यंतची मुदत दिली होती. ही मुदत 31 जुलै रोजी संपली आहे. या मुदतीमध्ये केवळ 1072 विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला. अद्याप 3170 प्रवेश निश्चित करणे बाकी आहे. प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ मिळाल्यामुळे अद्याप देखील प्रवेश न घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना आता पुन्हा एकदा दिलासा मिळाला आहे.